बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेनं त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीनं डॉक्टर आणि पोलिसांसमोर हा गुन्हा कबूल केलाय. SIT कडून कल्याण सत्र न्यायालयात 2 चार्जशीट दाखल करण्यात आल्यात आणि आपण बघतोय बदलापूर अत्याचार प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे आरोपी अक्षय शिंदेनं त्याची गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीनं डॉक्टर आणि पोलिसांसमोर मी गुन्हा केल्याचं कबूल केलंय. या संदर्भात निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. निनाद, आपण पाहतोय नराधम अक्षय शिंदेनं अखेर कबुली दिली आपल्या गुन्ह्याची.
वर्षा, या प्रकरणात SITनं 2 स्वतंत्र गुन्हे दाखल केले होते, कारण 2 मुलींवर ही अत्याचाराची घटना घडली होती आणि सोमवारी आणि गुरुवारी 2 स्वतंत्र चार्जशीट कल्याण सत्र न्यायालयामध्ये या प्रकरणाच्या दाखल करण्यात आलेल्या आहेत. या चार्जशीटमध्ये शाळेचे कर्मचारी, डॉक्टर्स, फॉरेन्सिक टीम असे अनेकांचे जबाब त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. चार्जशीटमध्ये दोनही चार्जशीट 500 पेक्षा जास्त पानांच्या आहेत आणि या चार्जशीटमध्ये जे डॉक्टरांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत त्यामध्ये डॉक्टरांसमोर आरोपी अक्षय शिंदे यानं आपण गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे असं नमूद करण्यात आलंय. याशिवाय पोलिसांनी सुद्धा जेव्हा त्याचं स्टेटमेंट घेतलं ऑन कॅमेरा त्यावेळेस त्यानं आपण गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली आणि पोलिसांकडे त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे एव्हिडन्स म्हणून आहे आणि तोच एव्हिडन्स आता कोर्टात सादर केला जाणार आहे अशी देखील माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. सर्वात महत्त्वाची बाब ही देखील आहे की ज्यावेळेस SITनं आरोपपत्र दाखल केलं त्याच वेळेस SITनं राज्य सरकारकडे विशेष सरकारी वकिलांची देखील मागणी केलेली आहे, जेणेकरून हा कोर्टात जो खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवता यावा आणि आरोपी अक्षय शिंदे याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी, या प्रकरणाचा निकाल लागावा. या अनुषंगानं SITनं हा सगळा तपास जो आहे तो 1 महिन्याच्या आतच पूर्ण केलेला आहे आणि आरोपपत्र दाखल झालंय. सर्वात महत्त्वाची बाब आताच्या घडीची हीच आहे की आरोपी अक्षय शिंदे यानं त्याच्या गुन्ह्याची कबुली ही डॉक्टरांसमोर दिलेली आहे आणि डॉक्टरांचं जे स्टेटमेंट आरोपपत्रात लावण्यात आलेलं आहे त्याच स्टेटमेंटच्या आधारावर आता अक्षय शिंदे याला शिक्षा होण्याची दाट शक्यता आहे.
निश्चितच निनाद, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.